अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज 29 एप्रिल. आजच्यासाठी श्री सद्गुरू यशवंत बाबांचे सुवचन म्हणजे, सुनेला सगळ्यांचे धुणे धुवावे लागते, मात्र ती नवऱ्याचे प्रेमाने धुते. धुणे आपटणे, धुणे धुवून काढणे, धुणे प्रेमाने धुणे यात तिन्ही क्रिया झाल्यावर बऱ्यापैकी मळ निघालेला असतो. मात्र धुणे आपटणे याचा अर्थ वेगळा. मी त्याचे धुणे आपटले म्हणजे त्याने खूप मार खाल्ला. धुणे धुवून काढणे म्हणजे एखाद्याला चांगले धुणे. तिसऱ्या धुणे शब्दाचा अर्थ प्रेमाने समजावून सांगणे. या व्यवहारी जगतामध्ये नवीन सून घरी येते, सारेजण तिचे कौतुक करत असतात. नव्याचे 9 दिवस संपतात, अगोदर सुनसुन करणारे पुन्हा फुनफुन करायला लागतात. तिच्या पुढे रोज 4 बादल्या धुणे आणून दिले जाते. एवढे धुणे पाहिल्यावर तिची कंबरच बसते. मात्र इलाज नसतो, सर्वांचे धुणे धुवावेच लागते. नवऱ्याच्या अनुषंगाने आलेल्या सर्वांशी बोलावे लागते, सर्वांना जेवू घालावे लागते, भांडी धुवावी लागतात. मात्र ती नवऱ्याच्या ताटात जेवते, बाकीच्यांची ताटे ती धुवून काढते. धुण्याचेही तसेच आहे, इतरांचे पिळे पिळावेच लागतात. मात्र नवऱ्याचे कपडे आले की त्यामध्ये काहीतरी स्मृती गुंतलेल्या असतात. नवऱ्यावरचे प्रेम कपड्यांना पाहून उफाळून येते. त्याला खूप साबण लावला जातो, ब्रशने घासले जाते. 2-4 वेळेला नवऱ्याचे कपडे पाणी बदलून पिळून घेतले जातात. म्हणजे नवऱ्याविषयीच्या प्रत्येक कृतीमध्ये बायकोचे कर्तव्य आणि प्रेम दिसून येते. आता हीच गोष्ट अध्यात्मात जर पाहिले असेल तर व्यवहारात नवरा एकच करावा, तसा परमार्थातही तो एकच असावा. तो म्हणजे श्री गुरु. अर्थात श्री गुरु एकच असावा. प्रभू दत्तात्रयांनी 24 गुरु केले, मात्र हे सारे स्थलचर जलचर स्थावर जंगम याच्यात मोडत होते. त्यात माणूस देह म्हणून त्यांनी गुरु केलेला नाही. तसे पाहिले तर अनेकाकडून अनेक प्रकाराने शिकावे लागते, शिकवण मिळते. जो तो प्रत्येक जण आपल्यासाठी गुरुच आहे.
जयाचा घेतला गुण तो तो मी गुरु केला जाण. ज्याच्या ज्याच्याकडून मला चांगले शिकायला मिळाले तो तो माझा गुरुच. गुरुची आणखी कितीतरी रूपे आहेत. पहिला गुरु आई वडील, थोरला भाऊ, थोरली बहीण, चुलते, आजोबा ही सारी गुरुस्वरूपेच आहेत. व्यवहारातील शाळेत गेल्यावर प्राथमिक शाळेतले गुरुजी, माध्यमिक शाळेत सर, कॉलेजला गेल्यावर प्राध्यापक, त्यांचा मुख्य प्राचार्य, जुन्या काळात जसे आचार्य, ही सारी गुरु स्वरूपेच आहेत. या सर्वांमध्ये ईश्वर पाहावा, त्यांची सेवा करावी, त्यांनी सांगेल त्याप्रमाणे ऐकावे. पण याला व्यवहारी न्याय झाला. आता आध्यात्मिक बाबतीमध्ये सर्वसाधारणपणे लाख 2 लाख व्यक्तींच्यासाठी एका श्री गुरुची योजना असावी. त्याला भागिले लोकसंख्या धरली तर भारतामध्ये कितीतरी सद्गुरू असतील. म्हणून एवढ्या जणांची सेवा करणे आपल्याला शक्य आहे काय? श्री गुरु म्हणजे अध्यात्मातला नवरा. 10 नवरे करू नयेत. नवरा अध्यात्मातला असेल किंवा व्यवहारातला असेल तो एकच असावा. ब्रह्मचैतन्य गोंदावलेकर महाराजांना याविषयी विचारले तर ते म्हणाले, तुमचे जर इथे समाधान झाले नसेल तर तुम्हाला <clears throat> इतर ठिकाणी जायला हरकत नाही, मात्र जो आपण श्री गुरु म्हणून केलेला आहे त्या ठाई समाधान होणार नाही असे नाही. श्री महाराज मला म्हणाले होते, बघितलं का मास्तर दुसरा नवरा करायला लागलेला आहे. त्यांचे माझ्यासाठी दुसरे वाक्य असे होते, सगळ्यांनाच आई म्हणायचे, मग मामा कोणाला म्हणणार? म्हणजे या वाक्यातून श्री महाराजांना हेच सांगायचे आहे, सद्गुरू एकच असावा. अर्थात इतर ठिकाणी जायला हरकत नाही, पण गेलेच पाहिजे असेही नाही. सहजासहजी पंढरपूरला जातोय तर पांडुरंगाचे दर्शन घ्यायला हरकत नाही, मात्र पांडुरंगाचे दर्शन घेतानाही आपण श्री गुरूंचे दर्शन घेतो आहे ही भावना मात्र विसरू नये. मुद्दाम होऊन आपण एक गुरु केला असताना दुसऱ्या गुरुच्या ठिकाणचा नियम करावा असे काही नाही. तुम्ही यात्रेला गेला आहात त्यावेळेला ठिकठिकाणच्या देवताची दर्शने घ्यावी लागतात, ठिकठिकाणच्या सद्गुरूंच्या स्थळांची दर्शने घ्यावी लागतात. अशा वेळी श्री गुरूंना विसरू नये हेच महत्वाचे आहे. म्हणजे या सर्वांचे आपण धुणे धुवून धूत असतो, मात्र श्री गुरूंची सेवा करताना, श्री गुरूंचे कोणतेही कार्य करताना आपल्याला जे प्रेम असते ते काही वेगळेच असते. त्यात सर्व भाव ओतून प्रेमानेच आपण प्रत्येक कार्य करीत असतो. तसेच नवऱ्याचे धुणे धुताना बायकोचे प्रेम त्यात असतेच.
प्रत्येक बायकोला वाटते आपल्या नवऱ्याने नीट वागावे, नीट असावे, नीट दिसावे, चार चौघात तो मिसळून जाईल असा तरी निदान दिसावा, नाहीतर सारा दोष माझ्याच माथी येईल, म्हणून ती कपड्यांना इस्त्री सुद्धा करते. संतांचे वाङ्मय लेकी बोले सुने लागे या न्यायाने असते. बोलायचं लेकीला पण लागलं पाहिजे सुनेला. शहाणी सून असते, ती समजावून घेते आणि म्हणते, सासूबाई कान पिळला वनसनचा पण पीळ मात्र मला बसला बरे. अशा शहाण्या सुनेचे काम आपल्याला करायचे आहे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेवा.